नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन. आता डोळ्याचा कोरडेपणा ह्याचा जो पहिला एक प्रकार मी सांगितला, ज्याला आम्ही म्हणतो की डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे झालेला कोरडेपणा, हा तसा पाहिला तर तुलनेनं म्हणजे दुसरा जो प्रकार आहे डोळ्यातलं तेलाचं प्रमाण कमी होणं यापेक्षा तुलनेनं कमी आहे. आणि हा कुणाला होतो? बऱ्याच लोकांना ज्यांना संधिवाताचा त्रास असतो किंवा त्यांना इतर काही डोळ्याचे आजार होऊन गेलेले असतात, जसं काही डोळ्याचं इन्फेक्शन झालेलं असतं, काही ऑपरेशन झालेले असतात, तर त्याच्यामुळे यांना हा कोरडेपणाचा म्हणजे डोळ्यातलं पाणीचा भाग कमी होण्याचा त्रास होतो. आणि ह्याला उपचार म्हणजे आम्हाला डोळ्यातलं पाणी वाढवण्यासाठी काही औषधं द्यावी लागतात. या औषधांनी हळूहळू करून डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण हे वाढत जातं. परंतु बऱ्याचदा ह्या प्रकारामध्ये जे आपण ड्रॉप्स घालतो, औषधं घालतो, ही जास्त दीर्घकाळ चालू ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. अर्थात डोळ्यातलं पाणी हे कमी असलं तर त्याचबरोबर डोळ्यातलं तेलाचं प्रमाणसुद्धा कमी असू शकतं आणि त्यामुळे त्याला आम्ही ॲडिशनल काही थेरपीज देतो, ज्याला I P L therapy असंही म्हणतात. याविषयी मी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन.